अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहताय जनता संघर्ष न्यूजच्या माध्यमातून. भारत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित आशा मराठी विद्यालय व धर्मण्णा सादुल प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादाप्रमाणे याही वर्षी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त नंदीध्वजाची मिरवणूक हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. सोलापुरातील नीलमनगर भागात अध्यात्माची एक अनुभूती निर्माण करण्यासाठी तसेच एक सामाजिक संदेश देण्यासाठी या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती प्रसारमाध्यमांशी बोलताना संबंधित शिक्षकांनी दिली.
भारत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित आशा मराठी विद्यालय व धर्मण्णा सादुल प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादाप्रमाणे यंदाही श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त नंदी ध्वजाची मिरवणूक हा उपक्रम आम्ही सादर केला आहे आणि नीलमनगर वासियामध्ये अध्यात्माची एक अनुभूती आम्ही याद्वारे निर्माण केलेली होती आणि तोच धागा आपल्या गटशिक्षणाधिकारी साहेबांनी, निंबर्गी साहेबांनी आणि जमादार साहेबांनी पकडून आम्हाला इथं जिल्हा परिषदेमध्ये तो उपक्रम सादर करण्यासाठी बोलवला होता. आज आमचे दोनही विभागाच्या मुख्याध्यापिका तसेच संस्थेचे संस्थापक श्री हारून पठाण सर आणि त्याचबरोबर सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी कठोर परिश्रम घेऊन हा उपक्रम एकदम छान असा सादर केलेला आहे.
माननीय सी ओ साहेबांच्या आदेशानुसार माननीय पंतप्रधान आपल्या सोलापूरमध्ये उद्घाटना उद्घाटनासाठी येणार आहे. या उद्घाटनासाठी शाळेचे एक रिप्रेझेंट म्हणून आम्ही आमची ही सिद्धेश्वराची प्रतिमात्मक रॅली आम्ही त्यांच्यासमोर सादर करणार आहे. असं एक नियोजन आहे आमच्या शाळेकडून.
सी ओ साहेबांची आपण मॅडम
त्यांची प हां त्यांची परवानगीनुसार आपण ते त्या उपक्रम राबवणार आहे.
या स्तुत्य उपक्रमासाठी विद्यार्थ्यांसमेत शाळेचे संस्थापक अध्यक्ष हरुण पठाण सर, उपाध्यक्ष आसिफ पठाण सर, आशा मराठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका तस्लीमा बानो पठाण, श्री धर्मण्णा सादुल प्रशालेच्या मुख्याध्यापिका Afreen Sayyad, Bake sir, Yadwad sir, Hiremath sir, Shirgapure sir, Badeghar sir, Sonkatle sir, R B Shaikh sir, Tabassum Sayyad madam, Patne madam, Shetsandi sir आदींनी विशेष परिश्रम घेतले.